Hello viewers, welcome to my YouTube channel Arogyavardhini. Friends, मी या चॅनलद्वारे महत्त्वपूर्ण असणारे व्हिडिओ घेऊन येत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला कांद्याचे आरोग्यदायी फायदे सांगणार आहे. कांदा आपल्या हृदयाची काळजी घेतो. कांद्यात असलेले अँटीऑक्सिडंट रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करते. शिवाय हृदयात निर्माण होणाऱ्या अन्य समस्याही समूळ नष्ट कांदा हा करू शकतो. यासाठी आपल्या आहारात कांद्याचा समावेश असावाच. कांद्यात आढळणारा क्वेरसेटिन मधुमेहाशिवाय ताणतणाव देखील वर फायदेशीर ठरतो. पुरुषांमध्ये स्पर्मची मात्रा वाढविण्यासाठी देखील कांदा उपयुक्त आहे. म्हणून जेवणामध्ये कांद्याचा तडका अवश्य असावा. कांद्याचे त्वचेलाही फायदे आहेत. यातील अँटीऑक्सिडंटमुळे चेहऱ्यावर येणाऱ्या अकाली सुरकुत्यापासून पण बचाव होतो. शरीरात रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी व्हिटॅमिन सीची आवश्यकता असते आणि कांद्यातही व्हिटॅमिन सी आढळतो. कांद्यात अशा काही सेल्स बनतात की ज्या प्राकृतिक रूपात इन्फेक्शन निर्माण करणाऱ्या एजंट्सना नष्ट करतात. मधुमेहावर देखील कांद्याचे सेवन फायदेशीर ठरतो. अशा बहुगुणी कांदा आपण आपल्या रोजच्या जेवणात घेतलाच पाहिजे. आपण आता जाणून घेतले आहे की कांदा हा किती आरोग्यदायी आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा व माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर प्लीज तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर friend, take care, stay healthy. Thank you for watching my video.